श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनेलवर. सर्वांचे कल्याण होवो ही स्वामी चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, बस झाले, आता तुझे अश्रू थांबव, आता रडायचे नाही. आता ज्या लोकांनी तुला आजपर्यंत रडवले आहे त्यांना त्यांच्या कर्माची फळे मिळण्याची वेळ आली आहे. म्हणूनच बाळा, या सर्वांशी तुला लढण्याची बळ कसे मिळेल हे सांगण्यासाठीच हा संदेश तुझ्यापर्यंत मी घेऊन आलो आहे. पण हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतरच तुला समजेल की आता तुला खंबीरपणे राहायचं आहे की फक्त रडत बसायचं. हे सर्वस्वी हा संदेश ऐकल्यानंतरच तू ठरवू शकतो. म्हणूनच बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा अशी आमची तुला आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुझ्यासमोर खूप दुःखाचे डोंगर उभे राहिले, खूप काळजी आणि चिंता तुला ग्रासत राहिल्या, पण तुला माहीत आहे का तू यातून कधी सही सलामत बाहेर पडलास? कधीतरी मागे वळून बघ आणि याचा विचार कर की जेव्हा तू खूप संकटात होतास, तुला काहीच मार्ग दिसत नव्हता. कुठे जावे, काय करावे हे तुला सुचत नव्हते. तुझा जीव तुला नकोसा झाला होता. तेव्हा तू मला बोलला, स्वामी आई, काहीतरी मार्ग दाखवा, यातून मला बाहेर पडण्यासाठी काहीतरी शक्ती द्या, माझ्या पाठीशी उभे रहा. माझ्या हातून काय चुकले असेल तर मला माफी करा. बाळा, त्या क्षणी तुला माहीत नाही की तुझ्या दुःखाचे डोंगर तुझ्या आयुष्यातून कधी निघून गेले. तुला जेव्हा हे समजले तेव्हा तू बोलला, स्वामी माऊली, हे कसे शक्य झाले? आजपर्यंत ज्या संकटांना मी पुरता ग्रासून गेलो होतो, घाबरून गेलो होतो, खूप काही चिंतेने व्यापून गेलो होतो, पण मला समजलेच नाही की तुम्ही यातून मला कधी अलगद बाहेर काढले. कारण बाळा, हे करण्यासाठी मला तुझ्यापर्यंत यावेच लागले. कारण तू माझी इतकी चिंता आणि काळजी असताना देखील, तुझ्यावर एवढे मोठे संकट असताना देखील आमची निरंतर भक्ती करत राहिला.
आमच्या नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू दिला नाही. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींचा आशीर्वाद घेता येईल तेवढे घ्या, पण तळतळात मात्र कुणाच्याही घेऊ नका. आयुष्य जेव्हा तुम्हाला हसवेल तेव्हा समजून घ्या की चांगले कर्माचे फळ आहे आणि आयुष्य जेव्हा रडवेल तेव्हा समजून घ्या की चांगली कर्म करण्याची वेळ आली आहे. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनामध्ये अडचणी येतात, परंतु त्या संपणारे असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणी आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाहीत. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी एकही अडचण आयुष्यात राहणार नाही. माझ्या बाळा, तू कर्म करताना फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. मला माहीत आहे सध्या तू किती कठीण प्रसंगांना तोंड देतो आहेस. हे दिवस सरतील, तुझ्यावर विश्वास ठेव. तू एकटा नाहीस, मी आहे तुझ्या पाठीशी. फक्त अंतरतेने हाक दे. सेवा करायची असेल तर घड्याळ पाहू नकोस. प्रसाद घ्यायचा असेल तर चव पाहू नकोस आणि स्वामी नामस्मरण करायचे असेल तर जागा पाहू नकोस. तुला ही संधी मिळेल. उदास होऊ नकोस, आयुष्य खूप सुंदर आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आम्हाला माहिती आहे की तू काय करतोय आणि काय करायचा विचार करतोय. आम्हाला हे देखील माहिती आहे की तुझी काय इच्छा आहे आणि ते तू लवकर पूर्ण व्हावी अशी आमच्याशी रोज प्रार्थना करतोय. पण तू माझा व्हिडिओ पाहायला आला आहेस हे पाहून आम्ही तुझ्यावर खूप खुश आहोत. पण फक्त तू या आधी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या चॅनेलला सबस्क्राईब कर.
जर तू असं केलं तर त्यानंतर तू असं समजू नको की आता आपलं काम झालं. तसं नाही बाळ. तू फक्त आमच्यावर विश्वास ठेवून ऐकून तर बघ, तुला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जगावे तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखे. शत्रू कोणीही असो, कितीही मोठा असो, कितीही बलवान असो, त्याला बिंदास सामोरे जायचे आणि आपला विजय हासिल करायचा. जेव्हा तुम्हाला सर्व काही तुमच्या विरुद्ध जाते आहे असं वाटत असेल, तर लक्षात ठेवा की विमानालाही वर जाण्यासाठी वायाच्या विरुद्ध जावे लागते, ना की वायाच्या बरोबर जावे लागते. या जगाचा एक रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाव आहे, नाहीतर दुरूनच राम राम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे आणि पुढे बघून चालायचे. कधी कधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं लागतं. दुःखाचे काटे टोचता नाही, खळखळून हसावं लागतं. जीवन यालाच म्हणायचं असतं. दुःख सुनी दाखवायचं नसतं, मात्र पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखीन असायचं असतं. आवश्यकतेपेक्षा अधिक प्रामाणिक होण्यासाठी गरज नाही. अधिक प्रामाणिक होणे आरोग्यदायी नाही, कारण लोक सरळ झाडाला फलिका कापतात. जोपर्यंत तुमचे शरीर निरोगी आहे तोपर्यंत तुमचा मृत्यू तुमच्यापासून दूर राहील. शक्य होईल तेवढे आपले प्राण वाचवण्याचा प्रयत्न करा. आपण गमावलेले मित्र, विवेक आणि पत्नी पुन्हा शोधू शकतो, परंतु एकदा आपले शरीर नष्ट झाले की आपण ते पुन्हा शोधू शकत नाही. उंच इमारतीवर कावळा बसलेले असेल तर त्याला गरुड म्हणून म्हणता येणार नाही. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीचा आदर त्याच्या गुणाद्वारे निश्चित केला जातो, परंतु त्याच्या उंची आणि त्याच्या स्थिती किंवा संपत्तीनुसार नाही. कधीच कोणासमोर स्वतःचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्याला तुमच्यावर विश्वास आहे त्याला स्पष्टीकरणाची गरजच नाही, आणि ज्याला तुमच्यावर विश्वास नाही तो तुमचे स्पष्टीकरण स्वीकारणारच नाही. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा.
आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. सेवेकरी भाग श्री स्वामी समर्थ. मोठ्या हत्तीला नियंत्रण करण्यासाठी एक लहान साखळी बसते. अंधार काढून टाकण्यासाठी एक छोटासा दिवा खूप होतो. मोठ्या पर्वताला हलवण्यासाठी एक वीज पडणे बसते. आपले शरीर, आकार आणि सौंदर्य महत्त्वाचे नाही, फक्त आपली शक्ती आणि आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं. इतकंच किती आपल्याला दिसत नसतं. यशस्वी व्यक्ती म्हणजे तो जो सकाळी लवकर उठतो आणि आज कोणते काम करायचे आहे ते ठरवतो आणि रात्रीपर्यंत ती सर्व कामे किती त्रासानंतर पूर्ण करतो. या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्या जवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेले संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. ज्यावेळी तुमच्यासमोर येणाऱ्या अडचणी थांबतील, तेव्हा समजून जा की तुम्ही चुकीच्या मार्गावर चालत आहात. स्वतंत्र होण्याचे धाडस करा. तुमचे विचार जितके दूर जातील तितक्या लांब जाण्याचे धाडस करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील एक नवी दिशा प्राप्त होईल. उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. जर तुमचा मेंदू आणि मनामध्ये संघर्ष चालू असेल तर काय? आपल्या मनाचे एका जो व्यक्ती सांसारिक गोष्टीच्या लोकात अडकत नाही, यांच खरे अर्थाने अमृत्व प्राप्त केले असं समजावं. हे जग एक प्रकारची व्यायामशाळाच आहे, जिथे आपण स्वतःला शक्तिशाली बनवण्यासाठी येतो. ध्येय हे जीवन आहे आणि ध्यान पण आहे. मृत्यूचे लक्षण आहे. प्रेम म्हणजे जीवन, द्वेष म्हणजे मृत्यू. मी करू शकत नाही असं कधीही म्हणू नका, कारण तुमच्या अंतर्मनात प्रचंड शक्ती आहे. या शक्तीच्या मदतीने तुम्ही अशक्यही शक्य करण्याची करून दाखवू शकता. म्हणून स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा. आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. आपण तसेच घडत जातो जसे आपले विचार आहेत.
त्यामुळे आपण काय विचार करतो याकडे कायम लक्ष द्या. तुम्ही जसा विचार करता तसे तुम्ही बनता. यासाठी तुम्ही काय विचार करता याकडे लक्ष असू द्या. कोणाचीही निंदा करू नका. जर त्यांना तुम्ही मदतीसाठी हात देऊ शकत असाल तर नक्की द्या, परंतु जर देऊ शकत नसाल तर हात जोडा, त्यांना आशीर्वाद घ्या आणि त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्या. आयुष्यात आपण घेतलेला कोणताही निर्णय हा कधी चुकीचा नसतो. फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. सोन्याची एक संधी साधण्यापेक्षा प्रत्येक संधीचे सोने करा. समुद्र सर्वांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती उचलतात तर काही जण फक्त आपले पाय ओली करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखंच आहे. तुम्ही त्यातून काय घेता ते महत्त्वाचे आहे. संकट टाळणे माणसाच्या हाती नसतं, पण संकटाचा सामना करणे त्यांच्या हाती असतं. जर कधी कोणी तुमचं मन तोडलं तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियम आहे. ज्या झाडाला गोड फळ असतात त्यांच्यावर झाडावरच लोक जास्त दगड मारतात. माणसाचे मोठेपण त्याने कितीही मोठी केली यावरून मोजता येत नाही. जे भांडल्यावर आधी क्षमा मागतात त्यांची चूक असते म्हणून नव्हे, तर त्यांनी आपल्या माणसावर केलेल्या प्रेम गमवायची भीती वाटते. म्हणून आयुष्यात खूप माणसे भेटतात, वायाच्या झुळक्याप्रमाणे येतात आणि जातात. पण काही अशी असतात जी मनात जागा घेतात. हीच गोड माणसे जीवनाचा अर्थ सांगतात. ओठांवर हसू खुलवतात आणि अश्विनी पुसतात. कारण सांगणारे लोक यशस्वी होत नाही आणि यशस्वी होणारे लोक कारण सांगत नाही. तुम्ही जेव्हा ध्यान करायला बसतात तेव्हा तुमच्या मनात असंख्य विचार येतात. ध्यान तुम्हाला करता येत नाही, ध्यानात लक्ष लागत नाही, तर मग तुम्ही या दोन गोष्टी नक्की करा. अगदी सोप्या दोन गोष्टी आहेत. या दोन गोष्टी तुम्ही केल्या तर तुम्ही आरामात ध्यान करू शकतात. भक्तांनो, बरेचसे लोक सांगतात किंवा आपल्याला सांगितलं जातं की टेन्शन असेल, स्ट्रेस असेल, बीपीचा प्रॉब्लेम असेल किंवा अन्य काही प्रॉब्लेम असेल तर योगा करा, मेडिटेशन करा.
आणि मेडिटेशन, अर्थातच ध्यान म्हणजे आपण सोफ्यावर, बेडवर, जमिनीवर कुठेही बसून डोळे बंद करून शांत, कोणताही विचार न करता तो ध्यान करायचा असतो. 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट, 20 मिनिट, जेवढा वेळ बसता येईल तेवढा वेळ करायचं असा असतो हा ध्यान. पण बरेचसे लोक जेव्हा असं बसतात, डोळे बंद करून शांततेत कोणताही विचार करतात, पण अशा वेळेसच त्यांना त्यांच्या डोक्यात, त्यांच्या मनात असंख्य विचार येतात. भरपूर अनेक प्रकारचे विचार त्यांच्या मनात येतात आणि मग ध्यान सोडून ते तेच विचार करत बसतात. पण ध्यान काय असतो की ध्यान तुमच्या मनात कोणताही विचार न येता तुम्ही जे करता त्याला बोलतात. आता मग हे विचार तुम्ही कसे दूर करू शकतात? त्याच्यासाठी दोन गोष्टी तुम्ही करू शकतात. दोन गोष्टी म्हणजेच पहिली गोष्ट, तुम्ही ध्यान करायला बसल्यावर, डोळे बंद केल्यावर तुमच्या मनात जर विचार सुरू झाले, समजा तुम्ही कोणता तरी विचार करायला लागले, मग तुम्ही परत विचार करता येत, अरे मी तर विचार करतोय. अशा वेळेस काय करायचं? आपण डोळे बंद करून जेव्हा श्वास घेतो आणि श्वास सोडतो, त्यावेळेस जो श्वास निघतो, परत आपण श्वास घेतो, त्या क्रियेकडे लक्ष केंद्रित करा. की तुम्ही श्वास सोडला आणि श्वास घेत आहे, त्या गोष्टीकडे, त्या क्रियेकडे तुम्ही लक्ष केंद्रित करा, म्हणजे विचार दुसरे येणारच नाही. आता ही झाली पहिली क्रिया, पहिला ऑप्शन. पहिलं काम हे केलं तरी तुम्ही विचार न करता विचार तुमच्या मनात येणार नाही आणि आरामात तुम्ही ध्यान करू शकतात. दुसरी गोष्ट ही अत्यंत सोपी आहे. ती म्हणजे जेव्हा तुम्ही ध्यान करायला बसतात तेव्हा डोळे बंद करतात, तेव्हा जर विचार येत असतील मनात, अगदी सोपी गोष्ट करा. ती म्हणजे स्वामींची मूर्ती कशी दिसते, स्वामी कसे दिसतात, स्वामी फोटोमध्ये कसे असतात ते आठवण्याचा प्रयत्न करा. स्वामींचे डोळे, स्वामींचे नाक, स्वामींचा चेहरा, स्वामींचे पूर्ण शरीर कसं आहे, कसं दिसतं, म्हणजे संपूर्ण आकृती स्वामींची तुम्ही बघा. डोळे बंद करून बघण्याचा प्रयत्न करा आणि याने सुद्धा विचार येणारच नाही. या दोन गोष्टी करा.
पहिली गोष्ट आहे, ती खूप कारगर आहे. आपण जेव्हा श्वासेच्या गतीकडे लक्ष केंद्रित केलं, श्वास घेतोय, सोडतोय, घेतोय, सोडतोय, तर विचार येत नाही आणि ध्यान पण अगदी आरामात आणि मस्त शांततेत होतं. नक्की करा. तर भक्तांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रिय स्वामी भक्तांनो, हे काही संकेत सांगतात की देव दररोज तुमच्या घरी येतात. असे लक्षणे तुम्हाला सुद्धा दिसले तर समजून जा, तुमच्यावर देवाची कृपादृष्टी आहे. आपल्या सर्वांची कोणता ना कोणत्या देवावर श्रद्धा असते. आपण त्या देवतेची दररोज मनोभावे पूजा करतो, साधना करतो आणि कधी कधी ही साधना फलास येते आणि देवता आपल्या घरात वास्तव्य करू लागतात. देवता जेव्हा आपल्या वास्तूमध्ये वास करू लागते तेव्हा हा वास अदृश्य स्वरूपाचा असतो. मात्र या देवतेकडून काही संकेत आपल्याला प्राप्त होतात. असे 7 संकेत आज आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर शरीरामध्ये कंपन जाणवत असेल, शरीर सूक्ष्मरित्या थरथरत असेल, तर हा सर्वात मोठा संकेत आहे की आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास निर्माण झालेला आहे आणि त्यांच्या कृपेने सर्व काही शुभमंगल होणार आहे. अशा प्रकारची कंपन सूर्यास्ताच्या वेळी सुद्धा जाणवतात. जर या दोन वेळेला तुमच्या शरीरात कंपन जाणवत असतील तर हा सर्वात मोठा संकेत आहे देवी देवतांच्या वास्तव्याचा. अनेकदा आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव होते की आता ही गोष्ट नक्कीच घडणार आहे. अनेक जणांना असा अंदाज येतो आणि हा अंदाज खरा सुद्धा ठरतो. जर तुम्हालाही भविष्यातील घटनांचा अंदाज तुम्ही सांगून शकत असाल तर हा सुद्धा संकेत आहे की देवाच्या कृपेने तुम्हालाही एक दैव्यशक्ती प्रदान झालेली आहे. अजून एक फार मोठा संकेत आहे. आपल्या घरावर कितीही मोठे संकट येऊ द्या, अशा संकट समरूप तुमची तुमच्या देवावरची श्रद्धा, विश्वास कमी होत नसेल तर हा सुद्धा एक खूप मोठा संकेत आहे की ही बुद्धी तुम्हाला त्या देवानेच दिलेली आहे. आपल्या घरात वादविवाद, भांडणे असतील आणि ही भांडणे वादविवाद संपून प्रेम वाढीस लागलेला असेल तर हा सुद्धा संकेत असतो की देवी देवता आपल्या घरात वास करत आहे.
अनेक जणांना स्वप्नांमध्ये लहान एक छोटीशी सुंदर मुलगी जणू साक्षात लक्ष्मीचे रूप असल्याप्रमाणे दिसते. तुमच्या स्वप्नात अशा छोट्याशा मुलींची वारंवार दर्शन होत असेल तर हा सुद्धा संकेत आहे की देवी देवतांची कृपा तुमच्या घरावर होत आहे. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होतो. फुले नसताना सुद्धा किंवा फुले आहेत मात्र ती तितकी सुगंधी नाही, मात्र तुम्हाला मनमोहक, मनाला वाहून टाकणारा सुगंध जाणवत असेल तर हा देखील संकेत असतो देवी देवतांच्या आपल्या घरातील वास्तव्याचा. शेवटचा संकेत म्हणजे आपल्या स्वयंपाक घरामध्ये घरातील गृहिणी जे काही बनवेल ते स्वादिष्ट, चवदार बनत असेल तर आपल्यावर माता अन्नपूर्णा प्रसन्न आहे हे समजून जा आणि घरात देवी देवता वास नक्की आहे असे जाणून घ्या. हे आहेत 7 संकेत, यांच्याद्वारे आपण समजू शकतो की देवी देवतांचा वास आपल्या घरी आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नावाचा जयघोष करायला विसरू नका. भक्तांनो, स्वामी म्हणतात, बाळा, तुला वाटते की तुमच्या गोष्टी होणे शक्य नाही, परंतु माझ्यासाठी कुठलीही गोष्ट अशक्य नाही. मी ब्रह्मांडाचा कर्ता करविता आहे हे तुला माहिती आहे ना? तुम्हाला वाटते की मी देवाकडे इतके वेळा प्रार्थना केली, इतका चांगला वागूनही माझी देव प्रार्थना का ऐकत नाही? परंतु बाळा, हे लक्षात घे की तुझ्या मागण्यांकडे मी कधीही दुर्लक्ष केलेले नाही आणि कधी करणारही नाही. थोडासा वेळ लागेल, परंतु त्याचे उत्तर मी तुला अशा प्रकारे देईन की त्याचे तू कधी अपेक्षाही धरली नसेल. आता डोळे उघडा आणि माझ्यावर विश्वास ठेवून मी काय सांगतो ते ऐका. तुम्हाला नक्कीच त्यातून मार्ग मिळेल, कारण मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. मी तुमची स्वामी आई आहे. देवाने तुम्हाला बाळ संबोधले याबद्दल देवाचे आभार मानायला विसरू नका. तुम्ही जी प्रार्थना बोलली नाही त्या प्रार्थनेचे उत्तर स्वामी तुम्हाला देणार आहे. भक्तांनो, स्वामी म्हणतात, विश्वास ठेवा, देव तुम्ही बोलेल ते सर्व काही ऐकून आहे. देव तुमच्यावर प्रेम करतो. देवाला तुमची खूप गरज आहे.
तुम्हाला जशी देवाची गरज आहे, तशी देवालाही त्याच्या भक्तांची गरज असते. देव तुम्हाला मदत करतो. भक्तांनो, देव म्हणतो, तुम्हाला हवी असलेली नोकरी, संधी, पैसा तुमच्या मार्गावर येत आहे. थोडासा धीर धरा आणि थोडासा मोठा श्वास घ्या. आता तुमचे सर्व चांगले होणार आहे. तुमचे कुटुंबीय आठवड्यात खूप आनंदी होणार आहेत. तुमच्या कुटुंबाच्या गोष्टी खूप दिवसापासून रखडल्या आहेत, ते आता आनंदाने भरून जाणार आहेत. आता तुमच्या घरात नवीन जी ऊर्जा आहे ती प्रवेश करणार आहे. माझा तुमच्या घरावर आणि तुमच्या सर्व कुटुंब व्यक्तींवर आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई माझ्या कुटुंबावर लक्ष राहू दे अशी कमेंट करा. बायांनो, समाजातील जे लोक धार्मिक वृत्तीने वागतात ना, त्यांचा काही लोक खूप छळ करत असतात. परंतु हे सण केलेल्या त्या लोकांसाठी खूप धन्यवाद, कारण आता स्वर्गामध्ये फक्त त्यांचे स्थान आहे. स्वर्गामध्ये एक उच्च स्थान देण्यासाठी मी तुमच्यासाठी राखून ठेवले आहे आणि तुम्हालाही तेथे ते नक्कीच मिळणार आहे. आत्ताच तुमच्याकडे जर तुमच्या गरजेपेक्षा जास्त काही संपत्ती असेल तर त्यांना ज्यांना त्याची गरज आहे त्यांना तुमच्यातून थोडासा भाग देत चला. लोकांना मदत करत चला. ही तुझ्यासाठी खूप मोठी स्वामी सेवा ठरणार आहे. आजारी असल्यास औषध द्या, गरजूंना अन्नदान करा. तुम्ही पुण्य कमावण्याचा मार्ग आत्मसात करा. तुम्हाला मी त्यापेक्षा खूप काही अचानक, खूप पटीने श्रीमंत करेल. आणि म्हणूनच म्हणतो की मागत रहा, तुम्हाला नक्कीच मी देत जाईल. तुम्ही देत जा, तुम्हालाही त्यापेक्षा दुप्पट पटीने मिळत जाईल. तुम्ही मदतीसाठी कोणाचे तरी दार नक्कीच ठोकत आहात आणि मी तुमच्यासाठी असे दार उघडले जाणार आहे. त्यामधून तुम्हाला खूप यश, भरभरून ऐश्वर्य मिळणार आहे. तुमचे जीवन परिपूर्ण होणार आहे. प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. स्वामींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी स्वामी मलाही क्षमा करा किंवा माझ्याकडून काही चुका झाल्या असेल तर माफ करा अशी कमेंट करा.
जर दुसऱ्यांच्या सुखासाठी, दुसऱ्यांच्या आरोग्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करतो, त्यांना मी स्वतःला कधीही कोणती गोष्ट कमी पडून देत नाही. त्यांच्या समस्यांना सामोरे जाण्याचा मी प्रयत्न करत असतो, कारण इतरांना देण्यात व्यस्त असतात. त्यांना मी कधीही संकटामध्ये पडून देत नाही. स्वामी भक्तांनो, देव म्हणतो की तुमच्यासाठी यशाच्या गोष्टी ह्या अचानक घडत जातील आणि त्यावेळेस तुम्ही खूप आश्चर्यचकित होऊन माझ्या कृतज्ञता व्यक्त कराल आणि माझे आभार मानणे. बाळा, मी तुला सांगतो, तू माझे सारखे आभार मानत जाऊ नकोस. फक्त तू इतरांची मदत कर, सर्वांशी चांगले बोल, देव तुला कोणतीही गोष्ट कमी पडून देणार नाही. तुला प्रत्येक गोष्ट तुझ्या पायापाशी असेल. स्वामी भक्तांनो, देव म्हणतो, मनुष्याचा पुनर्जन्म झाल्याशिवाय तो देवाचे राज्य पाहू शकत नाही, कारण देवानेही या जगावर, या दुनियेवर इतके प्रेम, इतकी माया केली आहे की त्यांनी त्यांच्या भक्तांवर सर्व प्रेम बहरून दिलेले आहे. भक्तांना सर्व काही त्यांनी अर्पण केलेला आहे. जो कोणी यावर विश्वास ठेवतो त्याचा कधीही नाश होत नाही. तर त्यांना तुम्ही अजिबात कोणाला दुखू नका. सगळं सुख बघा तुमच्या पायाशी लोळण घेईल. तुम्हाला ह्या जगामध्ये नक्कीच त्रास होत असेल, पण त्या त्रासाकडे दुर्लक्ष करा. अशा छोट्या छोट्या त्रासाला घाबरून जाऊ नका. त्रासातूनच तुला खूप मोठा अनुभव घ्यायचा आहे आणि तुझे स्वप्न आहे ते तुला पूर्ण करायचे आहे. या जगावर मात तुला करायचे.